शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. शुभ आणि कल्याण करणाऱ्या, आरोग्य आणि धनसंपदा देणाऱ्या, शत्रुबुद्धीचा विनाश करणाऱ्या दिव्यांना माझा नमस्कार. तर नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बुधवारी उत्तर रात्री 2:28 सुरू होणारी आषाढ म्हणजेच deep amavasya गुरुवारी उत्तर रात्री 12:40 असणार आहे. या दिवशी gurupushyamrut yog आहे, त्यामुळे हा दिवस मंगलमय आहे. या दिवशी आपण सकाळी लवकर किंवा संध्याकाळी दिव्यांची आरास मांडून त्यांची विधिवत पूजा करतो. पूजा सुरू करण्याआधी संपूर्ण घर आणि देव्हारा स्वच्छ करायचं असतं. आपणही तनामनाने स्वच्छ होऊन ही पूजा करायची असते. Deep amavasya, जिला deep amavasya किंवा ashadh amavasya म्हणूनही ओळखलं जातं, हा सण हिंदू संस्कृतीतील महत्त्वाचा दिवस आणि विशेषतः महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यांमध्ये deep amavasya अतिशय उत्साहात साजरी केली जाते. आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजेच अमावस्येच्या दिवशी deep amavasya साजरी केली जाते. या दिवसाचे महत्त्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया, तसेच पूजा कशी करायची तेही जाणून घेऊया. दीप म्हणजेच दिवा. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून त्यांची पूजा करतात. या दिवशी दिवे लावणे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हणतात की दिव्यांच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते व समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा घरात तयार होते. श्रावण महिना सुरू होत असल्यामुळे दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे स्वागत केले जाते. deep amavasya हा पितृतर्पण म्हणजेच पितरांसाठी देखील एक उत्तम दिवस आहे. या दिवशी पितरांची पूजा केली जाते आणि त्यांना नैवेद्य अर्पण केले जाते. एक तरी कणकेचा दिवा पितरांसाठी लावायचा असतो, ज्यामुळे घरात जर पितृदोष असेल तर घरातील पितृदोष नाहीसा होतो. काही भागांमध्ये या दिवशी देवी लक्ष्मी आणि दुर्गा यांची पूजा आणि उपासना केली जाते. घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी आणि वाईट गोष्टींपासून संरक्षण होण्यासाठी लक्ष्मी आणि दुर्गा देवीची पूजा केली जाते. त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांना दिवे लावले जातात.
संपूर्ण घर स्वच्छ करून दिवे लावले जातात. फुलांचे तोरण लावतात. घरासमोर रांगोळी काढतात. मातीचे दिवे किंवा धातूचे दिवे यांच्यामध्ये तेल किंवा तूप टाकून हे दिवे संध्याकाळी पेटवले जातात किंवा सकाळी लवकरही काही ठिकाणी केलं जातं. काही ठिकाणी संपूर्ण घराभोवती दिवे लावतात. या दिवशी देवतांची पूजा, आराधना आणि मंत्रांचे पठण करण्याला जास्त महत्त्व आहे. दीपा अमावस्येच्या पूजेत कणकेचे दिवे बनवून ते तुपात किंवा तेलात भिजवून प्रज्वलित केले जातात. गव्हाच्या पिठात गूळ, तेल किंवा तूप मिसळून त्याची घट्ट कणिक मळून त्या कणकेचे दिवे बनवायचे. पूजा झाल्यावर कणकेच्या दिव्यांनी सगळ्या दिव्यांची आरती करायची. त्यानंतर याच दिव्यांचा नैवेद्य दिव्यांना दाखवण्याची प्रथा आहे. मग या कणकेच्या दिव्यांनी आपल्या लहान मुलांचे औक्षण करायचे. त्यांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, प्रगतीच्या दिशेने वाटचाल, आरोग्य संपन्न जीवन तसेच दृष्ट न लागण्यासाठी हे औक्षण करायचे असते. कणकेचे दिवे मंदिरात देवतेला अर्पण केले तरीही चालतील किंवा दान केले तरीही चालेल. नैवेद्य म्हणून सगळ्यांनी ते खाल्ले तरीही चालेल किंवा विसर्जनसुद्धा करू शकतो. प्रत्येक ठिकाणाच्या परंपरेनुसार ही प्रथा केली जाते. आत्ताच्या काळामध्ये सगळीकडेच विजेचे दिवे आहेत, त्यामुळे पारंपरिक दिव्यांचा वापर कमी झाला आहे. परंतु या दीप अमावस्येच्या दिवशी न चुकता एक तरी दिवा आपण लावावा आणि त्याची पूजा करावी. देव्हाऱ्याच्या बाजूला पाट मांडून त्याभोवती रांगोळी काढायची. पाटाच्या खाली स्वस्तिक काढून त्यावर हळदी कुंकू वाहून नमस्कार करायचा. गणपती बाप्पाचे अभिषेक करून त्यांना या पाटावर अक्षता आणि हळद कुंकू वाहून विराजमान करायचं. बाप्पाची पूजा करायची, वस्त्र अर्पण करायचं. आपल्या घरामध्ये जेवढे दिवे आहेत तेवढे पूजेसाठी घ्यायचे. ते स्वच्छ घासून पुसून त्यांना या पाटावर अक्षता वाहून त्यावर हळद कुंकू वाहून ठेवायचे. पूर्वी शुभंकरोती म्हणायची प्रथा आता कालबाह्य होत चालली आहे. त्यामुळे या दीप अमावस्येच्या दिवसापासून दिव्यांची पूजा करून शुभंकरोती म्हणायची प्रथा पुन्हा सुरू केली पाहिजे. दिव्यांमध्ये तेल किंवा तूप घालून ते प्रज्वलित करायचे. त्यांना फुलं, हळद कुंकू आणि अक्षता वाहून पूजा करायची. कापसाचे वस्त्र अर्पण करायचे. कणकेच्या दिव्यांनी आरती करायची आणि ते नैवेद्य म्हणून दाखवायचे. गतहारी अमावस्या, ज्याला deep amavasya किंवा आषाढी अमावस्या असे म्हणतात, ती श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी येते. या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते आणि मांसाहार व मद्यपानासारख्या गोष्टींचा त्याग करून चातुर्मासाच्या काळात पचायला जड असलेला आहार निषिद्ध करावा अशी प्राचीन मान्यता आणि परंपरा आहे. या दिवसापासून निषिद्ध आहार टाळावेत हा सांगणारा आषाढी अमावस्या म्हणजेच गतहारी अमावस्येचा दिवस असतो. मात्र आधुनिक काळात याला हटके गोष्टींची जोड मिळाली आणि त्याचा अपभ्रंश म्हणून गटारी अमावस्या असा शब्दप्रयोग प्रचलित झाला. परंतु ही प्रथा पूर्णपणे चुकीची आहे. या दिवसाला नैसर्गिक आणि आध्यात्मिक दोन्ही दृष्ट्या महत्त्व आहे. निसर्गातील बदलांना स्वीकारणे आणि त्याप्रमाणे आहारात बदल करणे हा या दिवसाचा उद्देश आहे. याच दिवशी Gurupushyamrut yog आहे. याची सुरुवात होणार आहे 24 जुलै रोजी संध्याकाळी 4:43. दुसऱ्या दिवशी सकाळी 5:39 आहे. यावेळी सोन्याची खरेदी केली जाते. ही सोन्याची खरेदी लाभते अशी मान्यता आहे. सायंकाळी आपल्या गुरूंची सेवा करायची. श्रीहरी विष्णू आणि लक्ष्मी मातेची सेवा करायची. जप, ध्यान, नामस्मरण, श्रवण, पठण करून मनाला आत्मिक समाधान मिळते. त्यामुळे रोजची नित्यसेवा तसेच आजच्या या दिवशीच्या सेवा जरूर कराव्यात, आरत्या म्हणाव्या. दिव्यांच्या पूजनाने आपल्या मनातील तसेच आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते. त्याचप्रमाणे आपल्या मनातील आणि आयुष्यातील अंधकार दूर होतो. दिव्यांनी सारे घर उजळून निघते, त्यामुळे वातावरण प्रसन्न होते. श्रावण महिन्याचे स्वागत करण्यासाठी आपण आजचा दिवस खूप भक्तिमय वातावरणात साजरा करतो. येणाऱ्या सणांसाठी आपले घर आणि आपण उत्साहाने सज्ज होतो. दिव्यांना आराम आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता म्हणून आजचा दिवस साजरा केला जातो. तर अशा पद्धतीने आजची साग्र संगीत अशी पूजा करून माझंही मन प्रसन्न झालेलं आहे. आजची सुंदर पूजाविधी आणि माहिती कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.